जोरदार टाळी, टाळी, मराठ्याची टाळी. सळसळत्या रक्ताच्या, सळसळत्या रक्ताच्या, शाबूत डोक्याच्या, सळसळत्या रक्ताच्या, शाबूत डोक्याच्या आणि श्रीमंत मेंदूच्या माझ्या तमाम मराठ्यांना मराठ्याचा मानाचा मुजरा आहे. टाळी कमी पडते, टाळी टाळी. ज्या ज्या महापुरुषानं तुमच्या आमच्या उद्धारासाठी शेवटच्या श्वासापर्यंत काम केलं, त्या सर्व महापुरुषाच्या विचाराला आणि कार्याला प्रथमतः अभिवादन करतो. सन्माननीय विचारपीठ गेली चार दिवसापासून मनोज पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणे महाराष्ट्रातील मराठे साथ देतात. तुम्हाला डबल मानाचा मुजरा आहे. ये माझ्या आईंनो, ये माझ्या बहिणींनो, या स्वार्थी युगामध्ये बाळ रडल्याशिवाय आई पण दूध पाजत नाही, बरोबर आहे? बाळ रडल्याशिवाय आई पण दूध पाजत नाही. काहीतरी काम करायचं असेल रडावं लागतं, कुथावं लागतं. मावळच्या मराठ्यांनी अवघ्या दोन दिवसामध्ये एवढं सुंदर नियोजन केलं. मावळच्या मराठ्यासाठी टाळी जोरदार. अजून टाळ्यावर देवेंद्र साहेबांना जीएसटी लावलेला नाही. जीएसटी लावला की मग तुम्हाला टाळी वाजायला बंधन येईल. मराठ्यांना अशी टाळी वाजली पाहिजे.
अजित दादाला पण कळ निघाली पाहिजे. निवेदन करणाऱ्या मावळच्या मराठ्यासाठी मराठ्यांना डबल टाळी. आमच्या देशात, आमच्या महाराष्ट्रात चांगली माणसं निर्माण होण्यास वेळ लागतो, म्हणून तर आमच्या देशात वाघांची संख्या, बोला बोला बोला, वाघांची संख्या कमी आहे का जास्त आहे? वाघांची संख्या कमी आहे आणि चारशे वर्षानंतर मराठ्याला वाघ मिळाला. वाघाचं नाव मनोज पाटील जरांगे. वाघाची संख्या कमी आहे आणि कुत्र्याची हल्ली मराठा आरक्षणाच्या विरोधात कुत्रे टीव्हीवर. चौदा ऑक्टोबरला सभा झाली, ते म्हणाले मनोज पाटलाच्या सभेला मी जत्रा समजितो. महाराष्ट्रातले मराठी त्याला म्हणाले आम्ही तुला कुत्रा समजितो. अगोदर गावरान कुत्रे भोकले गावरान, आता आपले सुद्धा विलायती कुत्रे भोका लागले राव. आणि मला पाटील म्हणाले शाहीर घोगरे नाव कोणाचं घेऊ नका, त्यांची ताकद नाही नाव घेण्याची लायकी नाही. दररोज एवढे कुत्रे भोकले, दररोज एवढे कुत्रे भोकते, एक टक्का परिणाम. बोला बोला बोला, एक टक्का परिणाम. अरे आमचा वाघ कसा आहे? हाथी चले बाजार, हाथी चले बाजार, कुत्ते भोके हजार. हाथी चलता है, कुत्ते भोंकते रहते हैं. आरक्षणाचा पोवाडा, मर्द मराठ्यांचा पोवाडा, मनोज पाटलाचा पोवाडा म्हणजे महाराष्ट्रामध्ये वाघांची संख्या वाढवणारा पोवाडा आहे. आणि ज्या ज्या वाघांनी हा कार्यक्रम ठेवलाय त्या वाघाला हा मराठा शाहीर काय म्हणतोय? लढा यशाच्या कारजाचा, लढा यशाच्या कारखाचा शिवतंत्र बुद्धीत साचाव, शिवतंत्र बुद्धीत साचाव. नाचायनी कुशाल नाचावं, पण महाराष्ट्रातील मराठ्यांनी आरक्षणाचं पुस्तक वाच. शाबास! टाळी टाळी टाळी. समोर चेक करा. आवडला असेल तर टाळी. येतो तोडाय रे पहिला, अख्खा मराठ्यांचा घोडा बाकी आहे पोवाडा. फक्त फक्त आपल्याला एकच लागत, तुमची टाळी लागती, बाकी काही नाही. मर्दाने गाराटले काय मराठी गाराटले यांनी अख्खं सरकार गाराटून टाकलं या मराठ्यांनी. काय समोर हे पुढे लावले, ठीक आहे.